satod या गावात ग्रामपंचायतकडून नागरिकांना सार्वजनिक पाणीपुरवठ्याकरिता जलकुंभात पाणी भरण्यासाठी शेतात वाल सुरू करण्यासाठी गेलेल्या पाणीपुरवठा कर्मचाऱ्याला सर्पदंश झाला. गुरुवारी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास एक्केचाळीस वर्षीय पाणीपुरवठा कर्मचारी हा व्हाल्व बदल करत होता, तेव्हा त्याच्या उजव्या पायाला सापाने दंश केला. हा प्रकार निदर्शनास येताच त्याला रात्रीच yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आले. येथे उपचारादरम्यान त्याची प्रकृती खालावल्याने त्याला रात्री येथून साडेबारा वाजता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात उपचाराकरिता हलवण्यात आले आहे. त्याची प्रकृती गंभीर आहे.
J T Mahajan English School Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे J T Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे टी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व J T Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, J T Mahajan English School Yawal.
Satod या गावात ग्रामपंचायतकडून नागरिकांना सार्वजनिक पाणीपुरवठा करण्यासाठी जलकुंभात गुरुवारी रात्री पाणीपुरवठा कर्मचारी कुर्बान विनायक तळवी हे पाणी भरत होते. दरम्यान व्हाल्व बदलण्यासाठी ते गावालगतच्या शेतात गेले. तेथे व्हाल्व बदल करत असताना त्यांच्या उजव्या पायाला सापाने दंश केला. हा प्रकार निदर्शनास येताच ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी त्यांना तातडीने उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले. yawal ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तुषार सोनवणे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सौरव भूताने, अधिपरिचारिका मंजुषा कोळेकर, कादर तळवी आदींनी त्यांच्यावर प्रथम उपचार केले. त्यांची प्रकृती अधिकच खालावल्याने रात्रीच त्यांना पुढील उपचाराकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले. त्यांची प्रकृती सध्या गंभीर आहे.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनैलिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school Yawal, new Vyasnagar, behind petrol pump, Faizpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं modern English medium school Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
चालू चालू कॅमेरे व्हिडिओ चालू.
मी काय म्हणतो, तो तर दीड तास म्हणतो ॲम्ब्युलन्स.
दीड तास म्हणतोय त्या ॲम्ब्युलन्सवाला.
नाही तर मग कोणाची खाजगी बोलायची होती. एकशे आठ वर फोन लावा ते.
वो बोल रहा कि अपनी गाड़ी yawal की नहीं है.
वो फैजपुर से आती है, भुसावल से आती है.
हाँ.
अर्जंट भेजना बोला, सांप ने काटेले ना.
बंडूचा नंबर काय तुझा? आपण साडे पोलीस आपल्या साडे पोलीसच्या कोणाचा नंबर मी अरे.
अरे त्याच्यापेक्षा हिरामनले उठाला, हिरामनले उठाला तो बरोबर आहे.
हा हिराबादची नाही मग हिराबादले उठाला.
मग
त्याचा ड्रायव्हर लफडं राहतं अजून त्याचं.
हो नाही, चांगलं भाड्याची गाडी सांगणं काही विषय नाही.
अरे सांगा ना मग जीवाच्या पुढे.
तुमची गाडी सांगणं रे.
पाहुणे.
नहीं नहीं, अपनी गाड़ी नहीं जाने का, भाड़ा की गाड़ी जाता है. आप अपनी गाड़ी लिखूंगा.
हाँ, ये गाड़ी दो ना उनको.
अरे रुको ना दादा, आ रहे ना, सब कर रहे ना.
हाँ नहीं, उन्हीं बोल रहे हो, एम्बुलेंस वाला. हाँ हाँ,
वो इरफान डॉक्टर की तबीयत बरोबर नहीं है, एक सौ आठ के फैजपुर की गाड़ी से आने से एक घंटा लगेगा.
अच्छा अच्छा, वही बोल रहे हो.
अभी वो वाघ वाघ बुला मैंने, आ रहा है वो बस में, दस मिनट में आ रहा.
चले, बस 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 बस, वही बोल रहे पठान साहब, हम भी हम भी नहीं कुछ बोल रहे, वही बोल रहे कि भाई
अभी हम भी है ना दादा, हमको भी समझता वो डिलीवरी की गाड़ी जब भी वो इमरजेंसी इसको
हाँ,
देना पड़ती
हम कर रहे हो.
डिलीवरी वाघ
ना,
हाँ हाँ, वो डिलीवरी की गाड़ी है, लेकिन वो हम पेशेंट देख के करते वैसा.
बता, डिलीवरी गाड़ी पे हो.
घाबरू नको तू, काय घाबरू नको तू, असा मनामध्ये घराला तू जास्त घाबरू नका.
हो जाएगा इंशाल्लाह.